नमस्कार मंडळी, कशा आहात? माझ्या Rajshri 19086 या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहू शकताय, सकाळ सकाळी उठल्यावर पहिला झाडावर नजर जाते आणि झाडे अशी सुकलेली पाहून आमचा तर काही जीव राहत नव्हता. नंतर मग उठल्या उठल्या हेच काम, पहिला झाडांना पाणी घातलं. पाहतो.
तुमचं ना क्वालिटी तंबाखू. अहो, माती पडाली तर नाही.
बापलेकाची चेष्टा वगैरे चालू होती. पुन्हा म्हणलं राहू दे, ते कामाकडे लक्ष द्या. तर कामाकडे लक्ष द्या म्हणल्यावर हे चांगलंच आपले पाण्याचा जोर लावत आहेत. तर म्हणलं हळू मारा पाणी झाडांना. तर बघा, ही मनी प्लांट आमचा कसा आलेला आहे, बघू शकताय. बाहेर पण झाडे आहेत, पण तुम्हाला त्याचा ब्लॉग मी नंतर टाकेन मोठा माय होम गार्डनचा. नक्की तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. हा छोटासा ब्लॉग मी तयार केलेला आहे, फक्त आपलं रोजच्या रुटीनमधले झाडांचं पाणी कसं मारायचं आणि काय ह्याचाच बघू शकताय. हा गडी आमचा वर जाऊन बसलेला आहे.
ये खाली, खाली ये.
त्याला भीती वाटत होती की आता ह्यांच्या हातात पाण्याची पाईप आहे म्हणल्यावर हे मला नक्कीच आंघोळ घालतील, म्हणून त्यासाठी तो खाली आला नाही. हे बघा, झाडं कसे टवटवीत हिरवीगार दिसत आहेत. मी शक्यतो जरा जास्त शोचे झाडे लावलेले आहेत. हे मनी प्लांट आहे. पूर्ण इथं मनी प्लांट मोठा होता, पण आमच्या गबऱ्याने म्हणजे आमच्या कुत्र्याने पूर्ण त्याची वाट लावून टाकलेली आहे. मग काय, कसा वाटला माझा ब्लॉग तुम्ही नक्की सांगा. ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा कसा वाटला. चला बाय, धन्यवाद, परत भेटू.